आज उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब यांनी आपल्या शेंद्रा बिडकीन टी एम I C साठी जवळजवळ बावन्न हजार कोटीचे प्रकल्प, म्हणजे चार प्रकल्प आपल्या बिडकीन येथे येऊ राहिले. आणि मी खासदार म्हणून उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादाचं खरोखर मी सगळ्याच्या वतीनं खासदार म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो. अनेक दिवसापासून मागणी होती तो आपल्या डी एम I C मध्ये उद्योग आले पाहिजे, पण तो योग आज आलेला आहे. माझ्या राजकीय आयुष्यात हा आजचा दिवस हा म्हणजे मला सांगायचं की पस्तीस वर्षात हा एक आनंदाचा दिवस आहे. म्हणजे बावन्न हजार कोटीचे उद्योग हे आपल्या बिडकीनला येऊ राहिले आणि अकरा हजार मला वाटतं कामगार इथं निश्चित अकरा दहा अकरा हजार कामगार इथं त्यांना लागणार आहे. आणि एकच चांगलं काम या सरकारने केलं, या सरकारचे मी अभिनंदन करतो. आणि एक चांगलं काम या सरकारने केलं, उद्योग मंत्र्यांनी केलं, तसेच सचिव हर्षदीप कांबळे यांनी सुद्धा इथं उद्योग यावा याच्यासाठी प्रयत्न केले. सावे साहेब असतील, कराड साहेब असतील, संजय शिरसाट साहेब असतील, आम्ही सर्व मिळून आपल्या शेंद्रा बिडकीन आपल्या जिल्ह्यात उद्योग यावे याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले.
सत्तार साहेब आपलं शिरसाट साहेबांना
संजय शिरसाट असतील, त्याच्यानंतर अतुल सावे असतील, भागवत कराड असतील, जयस्वाल साहेब, आम्ही सगळे मिळून.
पण सगळी मोठी पदं सत्तार साहेबांनाच द्यायला लागली, तुम्ही शिरसाट साहेबांना उपेक्षितच ठेवले अजून.
नाही नाही सर, हवा त्यांना सुद्धा पद मिळते ना, असं थोडं आहे, त्यांना सुद्धा पद मिळणार आहे, एवढं ध्यानात ठेवा.
पण दुसरं ते आज परत भाषणात तुम्ही गद्दाराला गाडणार ह्या विषयावरती बोललेला आहात, कसं काय करणार?
नाही, गद्दाराला आम्ही गाडलेलंच आहे, पण आणखीन एकदा ते म्हणते की आम्ही जे गद्दारी यांना गाडणार, कोणी मतदारांनी कोणाला गाडले हे तुम्ही बघितले, तुम्ही त्याच्यात आहे, त्याच्यामुळे आम्ही सांगायची गरज काय आहे? गद्दार आम्ही नाही, गद्दार ते आहे. जनतेने ठरवलं गद्दार कोण आहे. काय मला एकच सांगायचं होतं की आज एका बऱ्याच दिवसापासून उद्योग यावे उद्योग यावे विरोधकांची जे काही चालू होतं त्याचं आज तुम्हाला सांगतो, विरोधकांना दाखवून दिलं की बावन्न हजार कोटीचे उद्योग हे आपल्या इथं आलेले आणि म्हणून मला सांगायचं की पुन्हा एकदा मला सरकारचे आभार व्यक्त करायचे आहे. योजना ही चांगली आलेली आहे. याच्या आधी कोणती जरी योजना आणली तरी तुम्हाला सांगतो ते विरोध करणारच आहे. आता सुद्धा म्हणणार आहे की हे जे उद्योग आले, निवडणुका आल्या म्हणून हे उद्योग आले. त्यांचं त्यांचं विरोधकाचं हे काम आहे हे टीका करणं आणि आमचं काम आहे काम करणं.